तर मित्रांनो, तुम्ही जर हा व्हिडिओ बघितला तर तुम्हाला कदाचित असे वाटेल की आपल्याजवळ जे आहे आणि आपली जी परिस्थिती आहे त्यामध्येच खुश राहावे. कारण की तुम्ही जर हा व्हिडिओ बघितला तर तुमच्या डोळ्यात नक्कीच पाणी आणणारा हा असा व्हिडिओ आहे. एका आजोबांचा असा एक व्हिडिओ आहे. तर तुम्ही बघू शकता हॉटेलवरती आजोबा थांबलेले असतात आणि त्यानंतर त्यांची जी हालचाल असते तुम्ही बघू शकता की पैसे मोजण्याची ती धडपड आणि त्यांची ती परिस्थिती पाहून सगळ्यांच्या डोळ्यात पाणी येईल असा व्हिडिओ आहे. कारण की तुम्ही बघू शकता की ते कोणत्या परिस्थितीमधून जात आहेत आणि त्यांचा संघर्ष तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दिसत आहे. आणि शेवट जर तुम्ही बघितलं तर तुमचे मन हळूहळू जाईल, कारण की ते किस्सा चापसतात आणि त्यानंतर ते किस्सा चापसताना आणि ते त्यांचे पैसे मोजताना हा असा भावूक करणारा व्हिडिओ आहे.